श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
ताई कुठून बोलता आपण?
मी अमरावती जिल्ह्यामधून बोलते.
आपल्याला नाव सांगायचं आहे?
नाही, नाव नाही सांगायचं.
ठीक आहे ठीक आहे. तुम्हाला कोणता अनुभव आला ताई?
मला माझ्या मुलींबद्दल अनुभव आला. ती ती सेवा वगैरे नव्हती दिली, पण मी सहा नंबरच्या ग्रुपला ॲड आहे दादांच्या.
कोण सेवा दिली होती तुम्हाला? हो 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 हां हां.
तर त्यात ते पिवळा कपडा घ्यायचा आणि दोन गोम
दादाच्या बघून तुम्ही सेवा केली. ठीक आहे ठीक आहे ताई.
हो, पिवळा कपडा घ्यायचा आणि त्यात दोन गोमती चक्र ठेवायचे, त्याची पोटली करायची आणि तिच्या बॅगमध्ये ठेवायची.
कोणती सेवा केली? मुलांच्या दप्तरात ठेवायची.
हम्म, तो केला मी.
हो हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मुलगी कितवीला आहे ताई?
तर मुलगी मुलगी के जी टूला आहे.
बरं. एवढ्या लहानपणी तुम्ही हा तोडगा केला ताई.
हो.
किती छान. ठीक आहे. मग काय काय प्रगती झाली ताई?
आणि तर ती तिची टीचर मला असं बोलत होती की तिने तिने लगेच पेपर दिला मला दहा मिनिटातच, सगळे पेपर दहा दहा मिनिटातच दिले आणि ते व्यवस्थित सोडवले.
बर
आणि तिचा रिझल्ट आला आता, तर रिझल्टमध्ये सगळ्या सब्जेक्टमध्ये तिला ए वनच मार्क मिळाले, मिळाला.
बर. बसली की ताई. वन म्हणजे नव्वदच्या पुढचे मार्क असते ती.
हो हो हो
किती छान ताई, किती छान. लहान मुलीसाठी तुम्ही तोडगा केलात, मनाने केलात, ग्रुपवरचा बघून. धन्यवाद ताई. आणखीन आपल्या काय इतर महिला सेवेकरांना काय सांगायचं आहे ताई?
हो. आणि दुसरा अनुभव असा आहे माझा की माझ्या वडिलांची तब्येत खूप खराब झाली होती एक दिव एका दिवशी रात्री.
हो ठीक आहे, बोला बोला. हं, हं,
तर ते म्हणजे आम्ही रात्रभर चौघे जागलो.
हं,
आणि मग मी ते हनुमान भाऊचं ऐकलं होतं ना, तर ते नुसतं मी मोबाईलवर लावलं, त्याचं पाणी वगैरे दिलं नाही.
हं.
जसं ते लावलं चालू झालं तशी बाबांची तब्येत, बाबा झोपूनच गेले.
बर. काय सांगताय?
हो.
म्हणजे पाणी पण दिलं नाही हनुमान भाऊ स्तोत्राचं, नुसतं ऐकून गेली आणि तब्येत ठणठणीत झाली ताई.
नाही, नुसतं मोबाईलवरच लावलं मी. हो, तारक मंत्र कानाजवळ लावून दिला दुसऱ्या मोबाईलवर बाबांच्या, आणि इकडे हनुमान भाऊचं मी मी सेवा केली.
हा. छान छान. मंत्रांची ताकद एकत्र आली. हा बर.
हो हो.
किती छान ताई, किती छान. ठीक आहे ठीक आहे ताई, मी तुमचा अनुभव शेअर करते. इतर महिला सेवेकरांना काय सांगाल ताई तुम्ही?
सगळ्यांनी दादांचे अनुभव करा, विश्वास ठेवा, विश्वास ठेवून करा. दादांमध्ये आणि त्यांच्या तोडग्यांमध्ये खूप ताकद आहे.
हम्म, ठीक आहे ताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
हो हो. श्री स्वामी समर्थ.